दोन जागा द्यायला निघाले होते ते आता म्हणतात असावी वंचित वाट लावलेली आहे अरे आम्ही तुम्हाला म्हणत होतो कोंबडी आम्ही शिजवलेली आहे तेव्हा मिळून मिसळून खाऊ मिळून मिसळून खाऊ तर तुम्ही कोंबडी आमच्याकडून हिसकावून घ्यायला <laughs> आणि आम्ही सांगितले की आमची कोंबडी आम्ही तुम्हाला हिसकवू देणार नाही ना आमची कोंबडी आम्ही हिसकाव त्या ठिकाणी <laughs> मित्रो मोदीची भाषा बदलायला लागली भाषा बदलायला लागली आम्ही संविधान बदलणार नाही बाबासाहेब आले तरी संविधान बदलू शकत नाही असं सांगतोय हा मोदी आहे एवढं लक्षात घ्या मोदी खोटाळ्या आहेत अरे आम्ही बाबासाहेब घटना बदलणार आहेत की नाही हे विचारत नाही आम्ही असं विचारतोय नरेंद्र मोदी दोन हजार चोवीस ते एकोणतीस या कालावधीमध्ये तुम्ही पंतप्रधान झालात तर घटना बदलणार आहात की नाही याच उत्तर तुम्ही आम्हाला द्या पण मोदी काय करतोय जे आपण करतोय तेच मोदी करतो आपण काय करतो खोट बोलायचं असेल ताईची शपथ बापाची शपथ पोराची शपथ त्याच्यावरती नाही तो म्हणतो ना तुझी शपथ पण मी माझी कधी शपथ खात नाही मी माझी कधी शपथ त्या ठिकाणी खात नाही मोदी नेमकं ने तेच करतोय मोदी नेमका तेच करतोय तो स्वतः सांगत नाही की मी चोवीस ते एकोणतीस पर्यंत पंतप्रधान झालो तर घटना बदलणार नाही तो असं म्हणतोय की बाबासाहेब बदलणार नाही अरे नातू म्हणून मी असं सांगतो बाबासाहेब एकोणीसशे छप्पन साली आमच्यातून निघून गेले गे आमच्यातून निघून गेले अजूनपर्यंत चमत्कार घडलेला नाही की गेलेला माणूस परत आलाय असं कुठलं घडलेलं नाही त्याच्यामुळे बाबासाहेब सुद्धा परत येणार नाहीत याची आम्हाला असणार खात्री आहे त्याच्यामुळे बाबासाहेबांच्या नावाने आश्वासन देऊ नको तुझ्या नावाने असताना आश्वासन दे की तू घटना बदलणार आहेस ना की नाही याचा खुलासा असताना त्या ठिकाणी झाला पाहिजे तो खुलासा झाला नाही तो खुलासा झाला नाही तो खून बांधा की यांच्या मनामध्ये ही घटना बदलायची आहे हे आपण असणार महात्मा फुलेला जाऊन किती वर्ष झाली दीडशे वर्षाच्या वरती झाली पण आजही महात्मा फुलेला श्वे घातल्या जातात की नाही आज का महात्मा फुले शिव्या घातल्या जातात दीडशे वर्ष त्या आपल्यातून निघून गेल्यानंतर सामाजिक बदल ज्याला सुरुंग कोणी लावला असेल तर तो महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी लावला हे आपण लक्षात घ्या त्यांनी नुसतं बदल केला नाही तर आपल्या कालावधीमध्ये शेतकऱ्याला जागृत केला आणि स्वतःच्या अधिकारासाठी लढायला सांगितला कुठेतरी हे सरतय आणि म्हणून वेळ मिळाली संधी मिळाली कि महात्मा फुलेना आणि सावित्रीबाईंना शिव्या घालायचा असा असणारा सामना या ठिकाणी चाललेला आहे मित्र मोदी म्हणतात आमचा दहा वर्षाचं सरकार गॅरंटीचं सरकार असं म्हणायला लागेल अरे बाबा इथल्या सगळ्याने गॅरंटी दिलेली आहे तुम्ही गॅरंटी दिलेली आहे की नाही ज्यांचं ज्यांचं लग्न झालंय त्यांनी हात वरती करा

जी गॅरंटी सात फेऱ्या घेऊन मोदी अदा करू शकत नाही पाळू शकत नाही मानू शकत नाही तर त्याच्या या गॅरंटीला काय गॅरंटी आहे त्याच्या या गॅरंटीला गॅरंटी काय आहे तोही जुमला आहे तोही जुमला आहे आणि म्हणून मोदींना आम्ही म्हणतोय की ज्या गॅरंटी तुम्ही असताना आग्ही समोर घेतल्या सात फेऱ्या घेऊन घेतल्या त्या पाळू शकत नाही त्या पाळू शकत नाही तर राजकीय गॅरंटी तुम्ही काय पाळणार आहात पंधरा लाखाची गॅरंटी पाळली का इथे असताना फक्त रेड केला दाखवला हा चोर हो आहे मोदीनं असताना मी विचारतो की दोन हजार बारा ला टूजीचा स्कॅन झाला आणि त्याच्या जोरावरती आपण सत्तेवरती आला हजार सतरा ला सतराच्या जजमेंट मध्ये जज असा म्हणतोय जज असा म्हणतोय कि दर दिवशी ताजी पडत होती त्या दिवशी मी वाट बघत होतो की हे सरकार पुरावा आले अडीच वर्ष थांबलो की हा सरकार पुरावा आणेल पण या सरकारने पुरावा आणला नाही आणि पुरावा अभावी आहेत त्यांना सोडावं लागत हे खंत त्या जजने जजमेंट मध्ये लिहिलेलं आहे मित्रो तुम्ही तर असणार सगळं करप्शन हटवलं पाहिजे थांबवलं पाहिजे ज्यांनी केलंय त्याच्या विरोधात कारवाया झाल्या पाहिजेत मग त्या जी स्कॅमच्या संदर्भातला का पुरावा आणला हो नाही भारतीय जनता पक्ष आणि मोदी या दोघांचं कॅरेक्टर फार वेगळा नाही हे आपण असणार लक्षात घे काँग्रेस पेक्षा वेगळा नाही काँग्रेसवालीन जी स्कॅम केला असं बीजेपी जे पण सुप्रीम कोर्ट काय म्हणत सुप्रीम कोर्ट असं म्हणते